समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात, एक ठार तर अनेक गंभीर जखमी. पोलीस स्टेशन मंगरुळ दस्तगीर हद्दीमध्ये आष्टा नजीक समृद्धी महामार्गावर पहाटे पाच वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान लक्झरी आणि ट्रकचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातामध्ये ट्रॅव्हल चालक हा जागीच ठार झाला असून पंधरा ते सोळा प्रवासी जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पुण्यावरून नागपूरला जाणारी ही ट्रॅव्हल्स होती आणि यामध्ये अंदाजे तीसच्या जवळपास प्रवासी प्रवास करीत होते. या घटनेची माहिती मिळताच दत्तापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसंच मंगरुळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि हायवे ट्रॅफिकचे ठाणेदार आणि कर्मचारी आणि एम एम आर डीचे रेस्क्यू टीम या ठिकाणी क्षणाचाही विलंब न करता पोहोचले आणि त्यांनी जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे इथे प्राथमिक उपचारासाठी पाठवले, तर काहींना पुलगाव इथे पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. प्राथमिक उपचारानंतर जखमींना यवतमाळ इथे रेफर करण्यात आल्यावर काही प्रवाशांवर ग्रामीण रुग्णालय धामणगाव येथे सुद्धा उपचार सुरू आहे. त्या भीषण अपघातामध्ये सर्व पोलीस दलाने मोलाची कामगिरी बजावली आहे. marathi nine न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.